गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
विधानसभेच्या कामकाजाला सुरुवात झाल्यानंतर सभागृहात पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या अंतर्गत भाजपा आमदार Ram Kadam यांनी आमदार Rohit Pawar यांच्यावर गंभीर आरोप केले. Maharashtra त जातीयवाद कसा पसरेल याची षड मोठं षडयंत्र व्हायरल व्हिडिओच्या माध्यमातून समोर आलंय. Devendra Fadnavis आंना या मातीत गाडणार असं त्यातला इसम बोलतो. Devendra Fadnavis आंसारखं Maharashtra तले ब्राह्मण तीन मिनिटात संपवून टाकू असं बोलतो. याबाबत सांताक्रूज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. यात ज्याला पकडण्यात आलंय त्याला सोडण्यासाठी रोहित पवारांनी पोलिसांना फोन केला. रोहित पवारांनी या व्यक्तीचा काय संबंध असा सवाल कदम यांनी विचारला. विधानसभेत आमदार Ram Kadam म्हणाले की Maharashtra मराठ्यांचा आहे आणि मराठेच राज्य करणार असं तो बोलतो. Devendra Fadnavis आंबद्दल कोण असं बोलणार असेल तर ते सहन करणार नाही. योगेश सावंत असं या माणसाचं नाव आहे. त्याचे संबंध बारामतीशी असून या माणसाला सोडण्यासाठी Rohit Pawar यांनी पोलिसांना फोन केला. रोहित पवारांचा योगेश सावंतशी काय संबंध? मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, पण मराठ्यांच्या आडून राज्यात जातीय तेढ निर्माण करण्याचं काम Rohit Pawar आणि त्यांचे बगलबच्चे करत असतील तर ते मराठा समाजाला बदनाम करतायत.
बोला, दोन मिनिटं बोला.
सांताक्रूज पोलीस स्टेशनमध्ये सत्तावीस तारखेला अजय पनवेलकर यांनी एक तक्रार नोंदवली. त्यांच्या मोबाईलवर फिरत फिरत एक व्हिडिओ क्लिप व्हायरल झाली. ती व्हायरल झालेली क्लिप घेऊन ते सांताक्रूज पोलीस स्टेशनला पोहोचले. अध्यक्ष महोदय, काय होतं या व्हायरल क्लिपमध्ये? व्हायरल क्लिपचा जर मजकूर जर आपण ऐकला तर पूर्णपणे Maharashtra मध्ये जातीवाद कसा पसरेल, एक फार मोठं षडयंत्र त्या व्हायरल व्हिडिओच्या माध्यमातून समोर आलंय. काय व्हिडिओमध्ये म्हटलं गेलंय की एक कोणीतरी इसम स्वतःच्या मांडीवर पहलवानासारखा हात मारतो आणि म्हणतो, Devendra Fadnavis या Devendra Fadnavis ला या Maharashtra च्या मातीत आम्ही गाडणार.
Maharashtra चे माजी मुख्यमंत्री, वर्तमान उपमुख्यमंत्री यांच्या बाबतीत ही भाषा. कोण आहे इसम? पुढे जाऊन म्हणतो, फडणवीस तू कितीही आर एस एसचा, पुढचा शब्द मला उच्चार उच्चारता येणार नाही, अतिशय घाणेरड्या प्रकारची शिवी या ठिकाणी वापरली आहे. पुढे म्हणतो की Devendra Fadnavis सारखे तीन मिनिटात Maharashtra तले अख्खे ब्राह्मण आम्ही संपवून टाकू. काय वाद करायचा आहे तुम्हाला? कोणाला पसरवायचा जातीवाद? ब्राह्मण संपवायला निघालात तुम्ही, कोणाला वाचवायचंय? पुढे जाऊन म्हणतात की आमच्यावर काय गुन्हे नोंद करायचे ते करा, हा मराठ्यांचा Maharashtra आहे आणि मराठेच राज्य करणार. अध्यक्ष महोदय, मी स्वतः मराठा आहे. मराठ्यांची जेवढी आंदोलनं झाली, जेवढे मोर्चे झाले, शांतता नाही.
ठीक आहे,
अध्यक्ष महोदय, महत्वाचं पुढे, महत्वाचं पुढे, Devendra Fadnavis ही व्यक्ती आमच्यासाठी देव माणूस आहे.
बोला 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 बोला.
अध्यक्ष महोदय, आमच्या फडणवीस साहेबांबद्दल जर कुणी असं बोलणार असेल, हा इसम कोण आहे? पोलीस स्टेशनमध्ये माहिती घेतली, याचं नाव आहे योगेश सावंत. माननीय विरोधी पक्ष नेते, आपल्यालाही चीड येईल. याचे सगळे संबंध कुठून आहेत? याचे बारामतीहून संबंध आहेत. माहिती घेतल्यावर कळलं, तिथल्या सिनियर पी आयला या सदनातला एक आमदार जो शरद पवार गटाचा आहे, शरद पवारांचा नातेवाईक आहे, Rohit Pawar फोन करतो आणि सांगतो त्याला सोडून द्या. काय संबंध आहे? काय संबंध आहे रोहित पवारचा? मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे ही आमची भूमिका आहे, पण मराठ्यांच्या आडून मराठ्यांना बदनाम करण्याचं षडयंत्र Rohit Pawar आणि त्यांचे बगलबच्चे करत असतील तर ते आम्हा मराठा समाजाला बदनाम करतात. मराठ्यांचा एकही मोर्चा कधी चुकीच्या मार्गाने गेला नाही, शांततेने निघाला. पहिल्यांदा आपण पाहिलं की त्या मोर्चामध्ये दगडफेक झाली, एस I T चौकशी सुरू आहे, सगळं सत्य समोर येईल. पण जी त्यावेळेस देखील या सभागृहामध्ये मी पंधरा वर्ष सदस्य आहे, माननीय अध्यक्ष महोदय, माहिती येत होती की शरद पवार गटाच्या एका आमदाराच्या कारखान्यात बैठक झाली. कोण तो आमदार, काय संबंध, कुणी दगड पुरवायचे, कुणी ते दगड मारायचे, मारल्याच्या नंतर मराठा समाज कसा बदनाम होईल, हे सगळं षडयंत्र रचलं गेलं.
मी मी निर्देश देतो, मी निर्देश देतो.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, नाही, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, तुम्हाला बोलावं द्यावं लागेल.
अहो, मी निर्देश देतो. क्लिप ऐकली ना? क्लिप ऐकली, क्लिप ऐकली.
अध्यक्ष महोदय बोलायला द्यावं लागेल.
मी निर्देश मी निर्देश देतो ना, मी निर्देश देतो, मी निर्देश देतो.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, साधा मुद्दा नाहीये. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, Rohit Pawar, अध्यक्ष महोदय Rohit Pawar यांचा काय संबंध?
क्लिप ऐकली ना? पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन बोलता येत नाही, पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनवर बोलता येत नाही. मी नोंद घेतली, मी निर्देश देतो.
अरे, विरोधी पक्षाने त्याला तुम्ही काय नाही म्हणताय? हो, नाही नाही विषय विषय point of procedure, point of procedure ऐका.
शासनाने याची गंभीरपणे दखल घेऊन सखोल चौकशी करून योग्य ती कारवाई करावी.